नमस्कार, मी रामेश्वर शिवाजी दरेकर, दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक. आज आपण एक धक्कादायक विषयाला हात घालणार आहोत आणि जो विषय आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय झालेला आहे. आजपर्यंत धसांनी विविध राजकीय नेत्यावर टीका टिप्पणी केलेली आहे, विविध विषयावरती भाष्य केलेलं आहे आणि काही विषय चांगले देखील त्यांनी उचललेले आहेत. आणि चांगल्या विषयापैकी एक संतोष देशमुख प्रकरण आहे, त्याची निर्घृण हत्या करण्यात आली, त्याबद्दल धसांनी खूप पाठपुरावा केला, त्याचं कौतुकही भरभरून करण्यात आलं. परंतु आजचा जो विषय आहे धसांच्या अंगलट आलेला विषय आहे आणि अंगलट आलेला विषय हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय होऊन बसलेला आहे. आणि तो विषय म्हणजे बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील चर्चेत आलेला विषय सतिश भोसले उर्फ खोक्या. सतिश भोसले उर्फ खोक्या हे नाव चर्चेत आलं ते फक्त आणि फक्त धस यांच्यामुळे. सुरेश धस यांचा कार्यकर्ता म्हणून सतिश भोसले उर्फ खोक्याची ओळख आता होऊ लागलेली आहे. खोक्या हे नाव जे आहे, खोक्या ही उपाधी आहे, ही उपाधी जी आहे धसांकडून देण्यात आलेली आहे, ज्यांची ती कथित ऑडिओ क्लिप 2021ची आता 2025मध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे. त्या ऑडिओ क्लिपमध्ये सुरेश धस खोक्यांना शुभेच्छा देतात आणि उशीर झाल्यामुळं क्षमा देखील मागतात. सुरेश धस यांच्या तालमीतला हा खोक्या आहे. हा खोक्या एका पारधी जमातीमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये जीवन जगताना कमी वेळामध्ये गर्भश्रीमंत झालेला खोक्या आहे. त्या खोक्याची अनेक व्हिडिओ जे पैसे उधळताना खोक्या आपल्याला दिसत आहे व्हिडिओमध्ये. तोच खोक्या गाडीमध्ये देखील पैशाची बंडलं ठेवल्याचे आपल्याला व्हिडिओ देखील पाहायला मिळत आहे. खोक्या हा पारधी जमातीत जन्माला आला, हे खोक्यांनी पाप केलेलं नाही आहे. पारधी जमातीत जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाकडे आज वेगळ्या नजरेनं पाहिलं जातं. पारधी म्हणजे चोरच आहे, पारधी म्हणजे खूनकरीच आहे, पारधी म्हणजे लुटारूच आहे. पारधी आपल्या शेतात जरी आला ना तर आपल्या शेतातलं काहीतरी पारधी चोरेल, ही भावना आज महाराष्ट्रातील प्रत्येकांच्या हृदयामध्ये बिंबवल्या गेलेली आहे. परंतु कोणताही नेता, कोणताही मंत्री, कोणताही अधिकारी त्या पारध्याला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी, त्या पारध्याला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी, त्या पारध्याला गुन्हेगारीपासून प्रवृत्त करण्यासाठी त्याला कुठल्याही योजनेचा लाभ देण्यासाठी धजावताना आपल्याला दिसत नाही. अनेक पारधी जमातीतले लोक जे आहेत, त्याचा बापही गुन्हेगार म्हणूनच मेला, त्याचा मुलगाही गुन्हेगार म्हणूनच मेला, त्याची मुलगीही गुन्हेगार म्हणूनच मेली, त्याची पत्नी देखील गुन्हेगार म्हणूनच मेली आणि त्याची येणारी पिढीही देखील गुन्हेगारच राहणार आहे का? सुरेश धस साहेब, आपण व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे की खोक्या हा पारधी जमातीत जन्माला आलेला आहे, निरक्षर आहे, अज्ञान आहे आणि अज्ञानापायी त्यांनी पैसे उधळलेले आहेत. तर मला एकच सुरेश धसांना सांगायचं की आपण आपल्या मतदारसंघामध्ये किती पारधी जमातीच्या लोकांना जातीचं प्रमाणपत्र दिलं. एकाही जातीच्या पारधीच्या जातीच्या जमातीला आपण प्रमाणपत्र दिलेलं नसावं. जर दिलं असतं तर त्यांना घरकुल मिळालं असतं, विविध योजनाचा लाभ मिळाला असता, ते स्थायिक झाले असते, त्यांना घर मिळालं असतं, तर ते अनेक शिकारीला वळले नसते, अनेक गुन्हेगार म्हणून समोर आले नसते, खोक्यासारखे लोक आज जन्माला आले नसते. परंतु आपल्याला ते नको आहे, त्यांचा विकास नको आहे. त्यामुळं आज पारधी पारधीच राहायला पाहिजे. पारध्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा गुन्हेगाराचाच राहायला पाहिजे. हा आपला हेतू तर नाही ना? असं बोललं तर वावगं ठरणार नाही आहे. सुरेश धस साहेब, आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं पाहायचं वाकून. आपल्यावरती महाराष्ट्रातील अनेक जाणकार नेत्यांनी, ज्येष्ठ नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. वन विभागाने धाड देखील मारलेली आहे खोक्याच्या घरावरती. तिथे अनेक जाळी जी आहेत प्राणी मारण्याची, वन्यजीव आढळून आलेले आहेत. त्याच्यामध्ये हरणाची हाडं देखील आढळून आलेली आहे. जे मांस वाळू घातलेलं आहे ते देखील आढळून आलेलं आहे. काहींनी तर आरोप केलेला आहे की आपण खोक्याकडनं डब्यामध्ये मांस तुम्हाला खोक्या आणून द्यायचा डबे भरून आणि ते आपण सेवन करायचे. जर आपला खोक्या जर आपण वेळीच ठेचला असता, गुन्हेगारीकडे खोक्याला वळू दिलं नसतं, त्याला एखादा उद्योगधंदा चालू करून दिला असता, आलेले कामाचा निधी त्याला एखाद्या कामामध्ये रोडचं काम असेल, पांदन रस्ता असेल किंवा गावातील काम विकासात्मक कामं असतील, त्याला 50,000चं लाख रुपयाचं 10 लाखाचं काम जर दिलं असतं तर आज हा खोक्या बॅटीनं मारण्यासाठी त्या ढाकणे परिवाराला गेला नसता. परंतु हे गोष्ट तुम्हाला राजकारण्याला कधीही करून घ्यायची नसते. तुम्हाला अनेक लोक दारूच पिली पाहिजे, त्यांचे सुखी संसार उद्ध्वस्त झाली पाहिजे, पारधी पारद्याच्या ठिकाणी राहायला पाहिजे, पारद्याला आवाज दिला की याच्याबरोबर असं कर, त्याच्याबरोबर असं कर, तर ही गोष्ट तुमच्यासाठी योग्य राहील. कारण की तुम्हाला विकासात्मक गोष्टीवरती कधीच गोरगरिबांना पुढे न्यायचं नसतं. तुम्हाला गरीब गरीबच राहायला पाहिजे, श्रीमंत श्रीमंतच झाला पाहिजे, गुन्हेगार हा आणखीन गुन्हेगारच झाला पाहिजे, दारू पिणारा आणखीनही दारू प्यायला लागला पाहिजे. ही तुमची वृत्ती आहे. ही वृत्ती तुम्ही मुळात बदलली पाहिजे. आज खोक्याचे अनेक व्हिडिओ आहेत, तिथल्या लोकांच्या, स्थानिक लोकांच्याही देखील प्रतिक्रिया आहेत की खोक्या हा सोनं बाजारामध्ये अनेक लोकांच्या चोरांकडून उपलब्ध करून घ्यायचा, चोरांना चोरी करायला लावायचा, चोरलेलं सोनं तो घ्यायचा आणि चोरलेलं सोनं जे आहे त्या अनेक सोनारांना कमी भावामध्ये विकायचा आणि त्या आलेलं सोनं जे आहे आपल्या अंगावरती परिधान करायचं. त्या आलेल्या सोन्यामधून अमाप पैसा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा आणि गुन्हेगारांना पोसायचं. तर आपण खोक्याची चौकशी तर चालूच केलेली आहे, परंतु खोक्या ज्या सोनाराला सोनं विकायचा त्या सोनाराची चौकशी कधी होणार?
तो सोनार देखील चोरीपेक्षाही गुन्हेगार मोठ्या प्रमाणात आहे. तो सोनार सुरेश धस आहे का असा प्रश्न देखील अनेकांनी उपस्थित केलेला आहे. याचीही चौकशी होणं गरजेची आहे. आतापर्यंत वाल्मिक कराडचे CDR मागवले, वाल्मिक कराडला अटक करण्यात आली, वाल्मिक कराडला फाशी देखील व्हावी या मताचे आम्ही आहोत. परंतु खोक्याला पोचणारे कोण आहे, खोक्याला अभय देणारे कोण आहेत याचीही चौकशी होणं अत्यंत गरजेचे आहे. वाल्मिक कराडला अभय देणाऱ्या धनंजय मुंडेवरती अनेक जणांनी आरोप केले, त्यांचा राजीनामा देखील घेतला आणि राजीनामा घेण्यास ते पात्र देखील होते आणि त्यामुळे तो राजीनामा घेतला, याचं वाईट वाटण्यासारखं काहीच नाही आहे. परंतु जर सुरेश धस म्हणायचे की आरोप झाला तर राजीनामा दिला पाहिजे, तर सुरेश धस साहेब आपल्यावरती महाराष्ट्रामध्ये असा एकही जिल्हा नव्हे की तिथं आपल्यावरती आरोप होत नाही आहे. खोक्यामुळे आपल्यावरती घनिष्ठ आरोप केले जात आहे, खालच्या स्तराचे आरोप केले जात आहे. खोक्याला आपणच पोचलेले आहे, खोक्याचे खरे आका तुम्हीच आहात असं देखील खुलेआमपणे आज बोलले जात आहे. तर या आका असलेल्या सुरेश धसांनी आता आमदार पदाचा राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी देखील लावून जोर धरली जात आहे. तर सुरेश धस साहेब, आपण ही मागणी मान्य करणार आहात का? विशेष म्हणजे वन विभागाचे जे अधिकारी आहेत, वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी अनेक जणांनी सांगितलेलं आहे, जाळे सगळे काही हस्तगत केले, काहींनी सांगितलं की गांजा देखील हस्तगत केलेला आहे. जर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जाळं आणि मांस देखील हरणाचं हे केलेलं आहे, हे लक्षात देखील आलं आणि प्रत्यक्ष पण सगळ्यांनी व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना वनमंत्री महोदय आपण निलंबित का करत नाही, तिथल्या वनपालाला आपण निलंबित का करत नाही आहे? कारण की या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानेच सतिश भोसले उर्फ खोक्या यांनी 200 हरणांची शिकार केलेली आहे, 150 काळविटांची शिकार केलेली आहे, अनेक ससे मोर या वन्यजीवांची हत्या केलेली आहे. वनात असणारे जे प्राणी आहेत त्यांना देशोधडीला लावण्याचं काम या भोसलेंनी केलेलं आहे. भोसले जेवढाच गुन्हेगार आहे तेवढेच गुन्हेगार वन विभागाचे अधिकारी देखील आहेत. तसेच या बाजारामध्ये, या परिसरामध्ये जे काही दरोडे पडले असतील, जिल्ह्यामध्ये जे काही दरोडे पडले असतील त्या दरोड्याला देखील कारणीभूत तिथले पोलीस निरीक्षक देखील आहेत. या पोलीस निरीक्षकावरती देखील निलंबनाची कारवाई गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपण करणार का, हा प्रश्न महत्त्वाचा या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित करावासा वाटतोय. आज महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावले जातात. आज महत्त्वाचं सांगायचं झालं की आज सतिश भोसले यांनी बॅटीने मारल्याप्रकरणी एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओ यासाठी जास्त प्रमाणात व्हायरल झाला आणि तो चर्चेत यासाठी मुद्दा आला की तो सुरेश धसांचा कार्यकर्ता होता. महत्त्वाचा विषय म्हणजे एका पारधी जमातीच्या सतिश भोसले यांनी बॅटीने मारल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये गदारोळ झाला. ही गोष्ट आम्ही कधीही समर्थन करणार नाहीये. परंतु याच भोसले परिवारातील दोन सख्या भावाचा आष्टीमध्ये या मतदारसंघामध्ये सुरेश धसांच्या काही महिन्यापूर्वी खून करण्यात येतो सख्या भावांचा, त्यांच्या बायकोला विधवा करण्यात येतं, त्यांच्या मुलापासून ते आपला बाप दूर केला जातो कायमचा, आपला भाऊ उघडा पडतो, त्याची आई उघडी पडते, सख्खे भाऊ स्वर्गवासी होतात, त्यांचा खुलेआमपणे खून केला जातो. परंतु यावरती कुठल्याही राजकीय नेत्यांनी राजकारण केलं नाही, कारण की येथे फक्त आणि फक्त हेतू, दावे आणि आपला डावपेच आणि अंतर्गत असलेले जे काही वादविवाद चव्हाट्यावर आल्यामुळे इथं जाती जातीमध्ये भांडण लावले जात आहे. त्या दोन भावाचा खून झाल्यानंतर त्या दोन भावाबद्दल कुठल्याही अधिवेशनात मुद्दा गाजला नाही, कुठल्याही विधानसभेमध्ये मुद्दा गाजला नाही, कुठल्याही आमदारांना, खासदारांना, कुठल्याही नेत्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांनी, अंजली दमानी यांनी कुठलाही मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला नाही. कारण की ते जो दोन सख्खे भाऊ मेले ना, त्या सख्या भावांच्या पाठीमागे कुठल्याही नेत्यांचा आशीर्वाद नव्हता. ते सख्खे भाऊ चोर नव्हते, ते सख्खे भाऊ गुन्हेगार नव्हते. इथे गुन्हेगारांनाच प्रसिद्धी दिल्या जाते, इथे गुन्हेगारांनाच मोठं केलं जातं, इथल्या चापलुसी करणाऱ्या नेत्यांनाच मोठं केलं जातं. परंतु त्या आजही सुरेश धस साहेब आपल्याच मतदारसंघातील दोन सख्या भावाचा खून करण्यात आला 2 महिन्यापूर्वी, तिथं जाऊन आपण भेट पण दिली नाही. का दिली नाही? कारण की त्यांच्याकडनं तुम्हाला अर्निंग सोर्स काहीच नव्हता. तुम्हालाच नाही हा आरोप, तर महाराष्ट्रातील अनेक नेत्यांना हा आरोप आहे की कुठल्याही नेत्यांनी तिथं भेट दिलेली नाही आहे. की खोक्याने साधी बॅट न तो पायानं त्या पायावरती मारताना तो व्हिडिओ व्हायरल झाला, तर या दोन पारधी जमातीच्या दोन सख्या भावांना मारण्यात आलं, हा पण विषय व्हायरल झाला आणि त्याबद्दल कुणी काही जास्त चर्चा केली नाही आहे. त्यामुळं दैनिक बुलंद शक्ती या विषयावर आपल्याला बोलावंसं वाटलं. आज सतिश भोसले उर्फ खोक्या बाबतीत ज्या काही चर्चेच्या बातम्या चालू आहे त्या बातम्या बिलकुल समर्थनार्थ आहेत, परंतु आजच्या वर्तमानपत्रामध्ये जे दाखवायला पाहिजे ते दाखवल्या जात नाही, जे नको दाखवायला ते अवश्य दाखवलं जातं. त्यामुळं दैनिक बुलंद शक्ती जे विषय आजपर्यंत दाखवण्यात आलेले नाही आहे ते विषय आपण सातत्यानं दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण या व्हिडिओमध्ये आपल्या प्रतिक्रिया, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आपण निश्चितपणे नोंदवा आणि आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंटमध्ये निश्चितपणे व्यक्त व्हा. धन्यवाद.